जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील हे 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की, कार्यकर्त्यांची बैठक घेत डॉक्टर विजयकुमार गावित आणि उमेदवार हिना गावित यांची देखील भेट घेतली. यावेळी त्यांनी पत्रकारांशी बोलताना संजय राऊत, उद्धव ठाकरे आणि अमोल कोल्हे यांच्यावर जोरदार टीका केली. खासदार संजय राऊत हे काहीही भाकीत करत आहेत, 20 जागा जिंकू, 25 जागा जिंकू, 40 जागा जिंकू असं भाकीत करत आहेत, परंतु संजय राऊत यांनी राज्यसभेचा राजीनामा दिला तरी दोन आकडी संख्या महाविकास आघाडीची येणार नाहीत, दोन आकडी संख्या जरी गाठली तरी मला वाटतं की संजय राऊत यांनी खूप कमावलं आहे, असा टोला अनिल पाटील यांनी संजय राऊत यांना लगावला. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासाठी सदैव आम्ही नेहमी सोबत आहोत, आम्ही आमच्या घोषणापत्रात देखील याचा उल्लेख केला आहे, त्यामुळे आरक्षणाच्या आणि सर्व जात धर्म समभाव असला पाहिजे, आम्ही सर्व धर्मांना सोबत घेऊन पुढची वाटचाल आमची आहे, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे, असे मंत्री अनिल पाटील यांनी सांगितले. तसेच पुढे बोलताना त्यांनी सांगितले की, उद्धव ठाकरे यांनी अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली होती, याला अनिल पाटील यांनी प्रत्युत्तर दिले असून, उद्धव ठाकरे आपण काय बोलतो आहोत, आपण राज्याचे मुख्यमंत्री राहिले आहेत, मी त्यांच्यावर बोलण्या एवढा मोठा माणूस नाही आहे, परंतु उद्धव ठाकरे लाथ मारण्याची भाषा करत असली तर आपली संस्कृती सभ्य असेल असा लोकांचा गैरसमज. ठाकरेंनी आपल्या संस्कृतीप्रमाणे वागला पाहिजे. नरेंद्र मोदी यांनी आपल्या सोयीनुसार निवडणुका घेतल्या आहेत. तामिळनाडू राज्यात एक टप्प्यात निवडणुका होत आहेत, परंतु महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणुका होत आहे. याचा अर्थ मोदी यांना सभा घेण्यासाठी वेळ मिळावा, परंतु मोदी यांना नव्हे तर आघाडीतील नेत्यांना आणि शरद पवार यांना देखील वेळ मिळत आहे. त्यामुळे शरद पवार यांनी नरेंद्र मोदी आणि निवडणूक आयोगाचे आभार मानले पाहिजे. प्रचारासाठी एकटे नरेंद्र मोदी यांना नाही तर सर्वांनाच वेळ मिळत आहे. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी अमोल कोल्हे यांना चांगलेच प्रत्युत्तर दिला असून, अमोल कोल्हे हे नाटककार आहेत, कोल्हे अभिनय चांगलं करतात, नाटककार हा तात्पुरता नाटक करत असतो. पडद्यावर काम करणाऱ्या माणसाने मर्दानगीची भाषा वापरणे दिल्लीत जाऊन दाखवा, आधी तुम्ही निवड दाखवा, तुमची तुमची खरी जागाही कळेल आणि पात्रताही कळेल. अजित पवार यांना ईडीची नोटीस येत आहे, त्यामुळे अजित पवारांनी आपलं दैवत बदललं असं विधान खासदार संजय राऊत यांनी केलं होते. यालाच प्रत्युत्तर देत अनिल पाटील यांनी संजय राऊत आणि ठाकरे गटाच्या चांगलाच समाचार घेतला. शिवसेनेने इतके वर्ष सत्ता भाजपासोबत भोगली, त्यावेळेस तुमच्या दैवत कोण होते? सुरुवातीला भारतीय जनता पार्टी शिवसेनेसोबत होती, इमानी इतबाराने काम केले, अनेक ठिकाणी शिवसेनेने सत्तेचा उपभोग घेतला, त्यावेळेस संजय राऊत यांना वाईट वाटत नव्हतं का? 1.5-2 वर्षापासून तुम्हाला भाजपाची अलर्जी झाली, 25 वर्षे तुम्हाला घरी बसून आयता खायला भेटत होते, त्यामुळे आता वाईट वाटण्याचा काही कारण नाही, असे मंत्री अनिल पाटील यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नाही, समज गैरसमज हे प्रत्येक पक्षामध्ये असतातच, त्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं काही कारण नाही. केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच या ठिकाणी भेटीगाठी होत्या असं समजण्याचं काही कारण नाही. महायुतीमध्ये जे जे आजी माजी आमदार असतील, त्याच्यानंतर पदाधिकारी असतील, खास करून त्यांच्याशी चर्चा करायला मी आज आलेलो होतो.
हलवू नको.
आणि जे समज गैरसमज होते ते आता बऱ्यापैकी संपुष्टात आलेले आहेत.
तुझं बोट येतोय, बोट काढता येतं.
आणि लोकसभेची जागा नंदुरबारची ही महायुतीची निवडून येईल त्याची एक रणनीती तयार केलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये त्याचे परिणाम, त्याच्याविषयी मला काही कल्पना नाही, ते दैवत मानत होते किंवा नव्हते किंवा मानतात किंवा नाही मानत, हा प्रश्न त्यांचाच आहे आणि त्यांनाच विचारला पाहिजे. मुळामध्ये आघाडीच्या पवार साहेब असतील किंवा सगळ्या नेत्यांनी मोदी साहेबांचे किंवा निवडणूक आयोगाचे खास करून आभार मानले पाहिजे की आपल्या परिस्थितीच्या मानाने महाराष्ट्रामध्ये आघाडीच्या लोकांना सुलभ प्रचार करता यावा यासाठी निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतला असेल. मला असं वाटतं की त्यांनी उलट निवडणूक आयोगाने त्यांनी आभार मानले पाहिजे की त्यांना पुरेसा प्रचार करायला एकटा नरेंद्र मोदी साहेबांना तो पुरेसा प्रचार करायला वेळ मिळत नाही, तर तो आघाडीच्या नेत्यांना सुद्धा त्याचा वेळ मिळतोय, तर त्यांनी त्यांचे उलट निवडणूक आयोगाचे आभार मानले पाहिजे. संजय राऊत साहेब आज बोलतायत की दैवत बदललेलं आहे, पण इतके 25 वर्ष भारतीय जनता पार्टी बरोबर तुम्ही सत्ता भोगली, त्यावेळेला तुमचं दैवत कोण होतं? आज शिवसेनाला सुरुवातीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेबरोबर होती, पण भारतीय जनता पार्टीने सुद्धा शिवसेनेबरोबर नंतरच्या काळामध्ये इमाने इतबारे काम केलं. त्यावेळेला सत्ता उपभोगताना मग महापालिकेची असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, पुणे असेल, भारतभर ज्या ज्या ठिकाणी सत्तेचा उपभोग शिवसेनेला त्यावेळी घ्यायचा वेळ आली, त्यावेळेला संजय राऊत साहेबांना याचं वाईट वाटत नव्हतं का?
आज समजा जर का 1.5-2 वर्षापासून तुम्हाला भारतीय जनता पार्टीची ॲलर्जी तयार झाली, पण 25 वर्ष तुम्हाला आयतं घरी बसून खायला मिळत होतं, त्याची काळजी त्यावेळेला ज्या पद्धतीने घ्यायचे, आता वाईट वाटण्याचं काही कारण नाही. साहेबांनी आपण काय बोलतोय काय नाही, ते राज्याचे मुख्यमंत्री राहून चुकलेले आहेत, मी त्यांच्यावर बोलण्या इतका मोठा माणूस नाही, पण त्यांनी लातबीत भाषा जर का वापरली असेल तर आपली संस्कृती ही सभ्य संस्कृती असा लोकांचा गैरसमज आहे, जरा त्या संस्कृतीप्रमाणे त्यांनी वागलं पाहिजे. अमोल कोल्हे हे नाटककार आहेत, अभिनय चांगला करतात आणि नाटक करणारा माणूस हा केवळ फक्त टेम्पररी नाटक करत असतो, वस्तुस्थिती जीवनामध्ये त्याची वेगळी असते, पण पडद्यावरती नाटक करणाऱ्या माणसाने ही भाषा वापरणं, मर्दानगी, दिल्लीत जाऊन दाखवा, यावेळेला तुम्ही निवडून दाखवा, त्याच्यानंतर तुम्हाला खऱ्या अर्थाने तुमची जागाही समजेल आणि तुमची पात्रताही समजेल. आणि साहेबांना माहिती, त्या शिवसेनेला माहिती, माझा दूरदूरपर्यंत कोणत्याही शिवसेनेच्या नेत्याशी कधीही संबंध आलेला नसल्यामुळे ही गोष्ट मला काही सांगता नाही येणार. मध्ये असेल, सर्व धर्म समभाव असला पाहिजे, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाण्याची जबाबदारी आणि त्या पद्धतीचं आमचं पुढची वाटचाल ही सर्व धर्माला सोबत घेऊन चालण्याची आजही आहे, कालही होती आणि उद्याही राहणार. मध्ये मी सुरुवातीला सांगितलं की थोडेफार समज गैरसमज होते. आतापर्यंत ज्या पद्धतीने कामाला लागलं पाहिजे कार्यकर्त्यांनी त्या पद्धतीने कुठेतरी निवडणूक ही चौथ्या टप्प्यात असल्यामुळे, 13 तारखेला मतदान असल्यामुळे फॉर्म भरल्यानंतर कुठेतरी थांबल्यासारखं वाटत होतं, कुठेतरी नाराजी थोडीफार 19-20 जर का असेल तर ती आता पूर्णपणे निघालेली आहे. सगळ्या महायुतीतल्या घटकांमध्ये जबाबदार पदाधिकारी हे कामाला लागलेले आहेत आणि त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये नंदुरबारची सीट महायुतीची निघणार आहे. मुळात काँग्रेसला फायदा तेव्हा होईल की काँग्रेसजवळ खालची यंत्रणा, बूथवर काम करणारी यंत्रणा काँग्रेसमध्ये आज तुम्हाला महाराष्ट्रात कुठे दिसते? केवळ फक्त माइंड गेम ज्याला म्हटलं जातं, आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलू शकत नाही म्हणून सहानुभूतीच्या मुद्द्याकडे वर्ग करायचं, या पद्धतीने जे राजकारण चाललं जातंय त्यात कार्यकर्ते शिल्लक कुठे राहिलेले आहेत? आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची अवस्था अशी की रसातळाला गेलेली आहे आणि त्या काँग्रेसकडेबूथवर काम करणारा कार्यकर्ता नंदुरबार काय महाराष्ट्रातल्या कुठल्याच मतदारसंघात शिल्लक नसल्यामुळे मतदानाच्या दिवशी जो काम कार्यकर्ता करणार आहे तेच आत्ता उपयोगात येणार आहे आणि ते महायुतीकडे सक्षम कार्यकर्ते मला तरी असं वाटतं की ते असल्यामुळे 45 प्लसचा नारा हा यशस्वी होईल. साहेबांनी राजीनामा जरी दिला राज्यसभेचा तरी सुद्धा ते परत आयुष्यात कधीच खासदार होणार नाही. त्यामुळे त्यांनी 35 येतील का 40 येतील किंवा 15 येतील का 20 येतील, दोन आकडी आकडा आघाडीने जरी गाठला तरी सुद्धा खूप माझ्या मते होऊ शकतं. दोन आकडी आकडा गाठावा संजय राऊत साहेबांनी तरी सुद्धा त्यांच्यासाठी खूप कमवलं असं मी म्हणेन.